आपल्या दोन मुलांच्या वैद्यकीय उपचारांसाठी भारतात आलेल्या एका पाकिस्तानी बापानं दोन्ही सरकारना भारतात अधिक वेळ राहू द्या म्हणून परवानगी मागितली. पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानी नागरिकांना 29 एप्रिल 2025 पर्यंत भारत सोडून जाण्याचे आदेश दिले. मात्र यामुळे पाकिस्तानी नागरिकांची अडचण वाढली. सिंधमधील हैदराबाद इथल्या एका कुटुंबाची सुद्धा हीच कहाणी आहे. मूळचे पाकिस्तानी असलेल्या दोन मुलांच्या वडिलांनी जिओ न्यूजशी फोनवर बोलताना असं सांगितलं की त्यांची 9 आणि 7 वर्षांची मुलं जन्मजात हृदयरोगानं ग्रस्त आहेत. त्यांना हृदयविकार आहे आणि प्रगत वैद्यकीय उपचारांसाठी त्यांना आम्ही भारतामध्ये घेऊन आलोय. आमच्या देशामध्ये अशी सोय नसल्याने नवी दिल्लीत आपल्या मुलांना उपचारासाठी आणलंय, परंतु पहलगाम घटनेनंतर आता आम्हाला ताबडतोब पाकिस्तानला परतण्यास सांगितलंय. पुढच्याच आठवड्यात माझ्या मुलांची शस्त्रक्रिया होणार आहे, त्यामुळे निदान तेवढा वेळ आम्हाला भारतात राहू द्या अशी परवानगी या वडिलांनी मागितली आहे. दरम्यान रुग्णालय आणि डॉक्टर कुटुंबाला सहकार्य करतायत, परंतु पोलीस आणि परराष्ट्र कार्यालयाने त्यांना तातडीने दिल्ली सोडण्यास सांगितले. PTIने या संदर्भातलं वृत्त दिलंय. यावेळी दोन मुलांच्या वडिलांनी माध्यमांसमोर विनंती करताना असं म्हटलंय की मी सरकारला आवाहन करतो, त्यांनी माझ्या मुलांचे वैद्यकीय उपचार पूर्ण करण्याची परवानगी द्यावी, कारण आमच्या प्रवासावर, इथे राहण्यासाठी आणि उपचारांवर आम्ही कोट्यावधी रुपये खर्च केले. दरम्यान गुरुवारी पाकिस्तानमधील 100हून अधिक भारतीय नागरिक भारतात परतलेत असं वृत्त PTIने दिले. शुक्रवारी लाहोरजवळील वाघा सीमेवरून अधिक भारतीय नागरिक घरी परतलेत, तर अनेक पाकिस्तानी नागरिक सुद्धा भारत सोडून जाण्यासाठी बॉर्डरवरती पोहोचतायत. अटारी वाघा क्रॉसिंग भारतातील अमृतसरला पाकिस्तानातील लाहोरशी जोडते. सीमेवर असलेल्यांमध्ये बलुचिस्तानमधील 7 सदस्यांचं पाकिस्तानी हिंदू कुटुंब होतं, जे भारतात लग्नासाठी गेलं होतं. तर दुसरीकडे अशाही काही महिला ज्यांचं लग्न पाकिस्तानमध्ये झालंय, मात्र त्या मूळच्या भारतीय रहिवाशी आहेत, काही कारणास्तव ज्या भारतामध्ये आल्या होत्या, मात्र आता या निर्णयामुळे त्यांना भारत सोडून पाकिस्तानला जाता येत नाहीये, त्यांनी सुद्धा आज बॉर्डरवरती आपल्या मागण्या करत सरकारला विनवणी केली आहे. या महिलांचं काय म्हणणं आहे ते सुद्धा आपण पाहूया.
हम लोगों को यहाँ रोका जा रहा है, 4-4 साल के छोटे छोटे बच्चों को अकेला भेज दिया। आज तो मैं यहाँ जहर खा के मर जाऊंगी। मुझे आज किसी भी हालत में अपने घर जाना है। 900 किलोमीटर हम लोग आए हैं यहाँ पर। मैं 11 साल हो गए मेरी शादी को, वहाँ पर मम्मी पापा से मिलने आई थी। विद इन 48 आवर्स में खाली करो, निकल गए। मेरे दो बच्चे बॉर्डर के उस पार खड़े हुए अपने पापा के साथ। गवर्नमेंट ने यह क्यों नहीं चलाया कि जिनकी शादियां हुई हुई है, जो बच्चे यहाँ आई हुई है, उनको ये प्रोटोकॉल फॉलो करना है। बस हेडलाइन चला दी 48 आवर्स की। मुझे कुछ नहीं पता, मेरी आवाज जहां तक भी पहुंच रही है, मुझे आज किसी भी हालत में बॉर्डर क्रॉस करना है। हम लोग लाखों रुपए बर्बाद करके आए, इतनी आराम से पैसा कमाते हैं क्या? वहां पर मेरा मियाँ खड़ा हुआ है, इतना थोड़ी ना होता है। मतलब मेरा बाप हराम का नहीं कमाता है। 2 नंबर की मेरे और मेरे बाप की मियाँ की कमाई नहीं है, बहुत मेहनत से पैसे कमाते हैं, इतना लाखों रुपए बर्बाद करके हम यहाँ तक आए।
ये मेरी बच्चे दोनों पाकिस्तानी नेशनल है। मैं वहाँ पे शादी होकर गई हूँ, 20 साल हो गए। मैंने अपनी नेशनलिटी वहाँ अप्लाई की हुई है। मुझे नेशनलिटी मिली नहीं है। मेरे पास पूरा नेशनलिटी का मेरा स्लिप है, मेरे हस्बैंड की पूरी हर चीज की डॉक्यूमेंट्स है मेरे पास, जो पाकिस्तानी नेशनल है। मेरी बच्चे पाकिस्तानी नेशनल है, मेरी क्यों एंट्री बंद है? एक महीने के लिए मिलने आई थी मैं तो माँ बाप से। अभी के अभी कुछ ना कुछ करे, हम तो यहीं मरेंगे, हम यहीं पे ही मर बैठे रहेंगे, हम यहीं बैठे रहेंगे। आप हमारी आवाज आगे पहुंचाए, आप लोग हमारी आवाज आगे पहुंचाए, और हम लोग कैसे जाएंगे आगे? और तो हमारे पास कोई चारा नहीं है। नहीं, कुछ नहीं हुआ, कुछ नहीं हुआ, बस हमें घर जाना है, बस हमें सिर्फ घर जाना है। दो हमें घर जाना है, हमें घर जाना है। वो सब बातें बाद में करें, अभी मुझे मेरे बच्चों के साथ घर जाना है।
दिल्ली से मेरी शादी कराची में हुई है, बच्चे हैं 4-4 मेरे। मैं वहाँ बच्चों के बगैर रह नहीं सकती। बस 15 दिन के लिए आई थी, लेकिन माँ हार्ट पेशेंट है, उनकी वजह से आई थी। मुझे इस हादसे की वजह से 7 दिन में जल्दी से पैकिंग करके अब आना पड़ रहा है।
दरम्यान सार्क व्हिसा अंतर्गत भारतात आलेल्या सर्व पाकिस्तानी नागरिकांना शोधून मुदत संपण्यापूर्वी त्यांना त्यांच्या मायदेशी परत पाठवावं अशी सूचना केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी शुक्रवारी सर्व राज्यांना केली आहे. प्रत्येक राज्याच्या मुख्यमंत्र्याला व्यक्तिगतरित्या दूरध्वनी करून अमित शहा यांनी हे निर्देश दिले. दरम्यान दुसरीकडे भारताने सिंधू जलकरारास स्थगिती दिल्यानंतर कार्यवाही करण्यासाठी गुरुवारी जलशक्ती मंत्रालयाची महत्त्वाची बैठक घेतली होती. गृहमंत्री अमित शहा यांनी बोलावलेल्या या बैठकीला जलशक्ती मंत्री CR Patil आणि मंत्रालयातील वरिष्ठ अधिकारी सुद्धा उपस्थित होते. सिंधू जलकरारास स्थगिती दिल्यानंतर आता एक थेंब सुद्धा पाणी पाकिस्तानला आपल्याकडून जाणार नाही याची आम्ही खात्री बाळगू असं CR Patil यांनी केलेल्या ट्विटमध्ये म्हटलंय. pahalgam हल्ल्यानंतर भारताच्या कारवाईचे पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी loksatta.com या साईटला आणि लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.